मैत्रिणीनो, आज आपण पाहणार आहोत उपवास स्पेशल वरई भाकरी सर्व टिप्स आणि ट्रिक्ससह. चला तर मग बघूयात ही वरई दळून कशी आणायची. मी इथे 1 किलो वरईसाठी अगदी अर्धा वाटी साबुदाणा भाजून घेतला होता आणि ते दोन्ही मिक्स करून मस्त असे बारीक पीठ दळून आणले आहे. वरईमध्ये साबुदाणा घातल्यामुळे पिठाला चांगला चिकटपणा येतो व भाकरी थापायला सोपी जाते, त्यामुळे साबुदाणा हा घातलाच पाहिजे. आता आपण भाकरी थापायला घेऊयात. भाकरीसाठी मी इथे 2 वाट्या पीठ घेतले आहे. याच्या साधारण 5 भाकरी होतात. आपण यात चवीपुरतं मीठ टाकणार आहोत. पाणी मात्र मी इथे कोमट वापरणार आहे. कोमट पाणी टाकल्यामुळं अजूनच ते पिठाला चिकटपणा येतो व भाकरी सहज थापली जाते आणि छान फुलतेही. आता हे कोमट पाणी असल्यामुळे मी थोडीशी उलथण्याने आधी मिक्स करून घेते आणि नंतर थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ आपण ज्वारीच्या पिठासारखेच मळून घेणार आहोत. कोमट पाणी टाकल्यामुळे हे पीठ लवकर एकजीव होते आणि छान आळून येते आणि भाकरी थापायला एकदम सोपी होते. अशा प्रकारे मी पीठ छान मळून घेणार आहे. हे पीठ गव्हाच्या पिठासारखे सैलसर मळायचे नाही, ज्वारीच्या पिठासारखेच हे साधारण मीडियम घट्ट मळायचे. आता आपण गोळा तयार करून भाकरी थापायला घेऊयात. खालीही अशा प्रकारे थोडेसे पीठ टाकून मग हा गोळा आपण यावर ठेवून वरनं पण थोडेसे पीठ टाकून ही भाकरी थापून घेणार आहोत. वरईची भाकरी थापायला अजिबात त्रास होत नाही, ही छान फिरली जाते आणि कोमट पाण्यामुळे ही फुलतेही छान. आता अशा प्रकारे मी गोल छान भाकरी थापून घेणार आहे. भाकरी जेवढी पातळ कराल तेवढी ती छान लागते. ही भाकरी गरम गरमच खायला चांगली लागते. थोडीशी जाड भाकरी केली आणि लगेच ती गार झाल्यानंतर जर कंटेनरमध्ये ठेवली तर ती भाकरी बराच वेळ मऊही राहते. मी तवा गरम करून घेतला आहे आणि ज्वारीच्या भाकरीप्रमाणेच आपण ही टाकून घेणार आहोत. आता याला आपण थोडेसे पाणी लावूयात. पाणी लावल्यानंतर हे पाणी हडकेल एवढा वेळ ही भाकरी अशी तव्यावर ठेवायची आणि यावरचे पाणी छान हडकले की मग आपण ही भाकरी पलटी करून घेणार आहोत. आता हे पाणी हडकले आहे, मी ही भाकरी पलटी करून घेते. आता आपण जेव्हा हिला पलटी करून घेतो तेव्हा ही पूर्ण फुलेपर्यंत अशा प्रकारे खालची भाकरी पूर्ण छान भाजून घ्यायची. आता एक बाजू छान भाजली की हिला आपण गॅसवर भाजून घेणार आहोत. आता दुसरी बाजूही अशा प्रकारेच छान भाजून घ्यायची. जर अशा प्रकारे गॅसवर भाकरी भाजली तर ती फुलते छान आणि लवकर भाजली जाते आणि कडकही होत नाही, नरम राहते. जर तुम्हाला तव्यावर भाजायची असली तर तुम्ही तव्यावरही भाजून घेऊ शकता. खाण्यासाठी तयार झाले आहे मस्त वरईची गरमागरम भाकरी. तुम्ही ही उपवासाच्या कुठल्याही भाजीबरोबर खाऊ शकता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. अशा छान छान उपवास स्पेशल रेसिपीजसाठी स्टे विथ the channel. अशा छान छान उपवास स्पेशल रेसिपीज मी अपलोड केल्या आहेत, त्याही पाहून तुम्ही त्याचाही आस्वाद घेऊ शकता. आणि लक्षात आहे ना, सुगरण मी तुम्हाला करणारच.